मोहिते पाटलांना तुम्ही चालू लोकसभेला मदत करणार आहे अशी चर्चा सगळीकडे आहे आणि त्या अनुषंगानंच तुम्ही गावोगावचे दौरे करताय असंही समजतंय.
नाही, गावोगावच्या दौऱ्याचा आणि मोहिते पाटलाच्या मदतीचा संबंध नाही. मोहिते पाटील <clears throat> Bharatiya Janata पार्टीमधून बंड करून मोठी रिस्क घेऊन ते लोकसभेसाठी मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांच्या बऱ्याच कार्यकर्त्यांची आणि आमच्या कार्यकर्त्यांची अशी गेल्या महिन्याभरापासून चर्चा सुरू आहे की लोकसभेला मोहिते पाटलांना मदत करावी आणि मोहिते पाटलांनी विधानसभेला मदत करावी, अशा पद्धतीचं एक वातावरण या तालुक्यामध्ये खालच्या स्तरावरती कार्यकर्ते आणि जनता यामध्ये सुरू झालेलं आहे.
तसं तुम्हा प्रमुख नेते मंडळींचं काय ह्या संदर्भात बोलणं, चर्चा, बैठका वगैरे काय झालं?
अजून झालं नाही, पण आमच्या प्रमुख त्यांचे प्रमुख काही लोकांचं एक दोन वेळा चर्चेच्या फेरी झालेली आहे.
आता मोहिते पाटलांनी जर तुम्हाला विधानसभेला मदत करायची म्हटलं तर विधानसभेच्या वेळी तुम्ही भाजपातूनच उभारणार, अपक्ष उभारणार का राष्ट्रवादीतून?
नाही, आता अजून तो विषय काय पटलावरती नाही. आमचे कार्यकर्ते सगळे चर्चा झाल्यानंतर तो विषय चर्चेला येईल, त्यावेळी चर्चा होईल.
आता मोहिते पाटलांच्या ह्या भूमिकेविषयी काय वाटतं तुम्हाला? एक तुम्ही त्यांचे कट्टर विरोधक म्हणून पूर्वीपासून काम करता.
नाही, निश्चितपणानं आमच्याही सगळ्या कार्यकर्त्यावरती, आमच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेवरती आज अन्याय झालेली जी भावना आहे आणि या भावनेतून आपण तालुक्याबाहेरचे आमदार खासदार करण्यापेक्षा आपल्याच तालुक्यातील खासदार करूया, आमदार करूया, अशा पद्धतीची भावना निश्चितपणानं लोकांबरोबर माझी आहे आणि त्यामुळं ही चर्चा वेग धरू लागलेली आहे.
ज्यावेळेस डोळस आमदार होते त्यावेळेस ते आपल्या तालुक्यातील होते, तरी पण तुमचे आणि मोहिते पाटलांचं म्हणजे राजकीय होतच, तर त्याविषयी मग काय सांगू?
नाही, डोळस तालुक्यातली होती कोणी सांगितलं?
दसूरला ते राहायला होते ना, मुक्काम पोस्ट दसूर म्हणतात ते.
असेल दसूर राहाय, मुक्काम पोस्टला काय, मुक्काम पोस्ट कोणाचंही कुठेही असतंय.
डोळस साहेब दसूरला म्हणजे तालुक्यातले नव्हते असं म्हणायचं आहे?
नाही, ते कुठं तालुक्यातले होते त्यावेळेला, ते जन्मल्यापासून मुंबईतच होते. आता नेटिव्ह प्लेस आहे एवढाच त्यांचा विषय आहे.
मोहिते पाटलांनी तुतारीत प्रवेश केला तर त्यांना तुमची मदत मिळाली. तुम्ही जनतेचे आमदार म्हणून तालुक्यात प्रसिद्ध आहात. त्यांना जर तुमची मदत मिळाली तर ते 2.5 लाखांना निवडून येतील असा एक मतप्रवाह चालू आहे. तर तालुक्यातीलच खासदार निवडून यावं असं तुमचं म्हणणं आहे, तर तुम्ही त्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
नाही, निश्चितपणाने नुसत्या तालुक्यावरती परिणाम होत नसतो, त्याचा जिल्ह्यावरती, या मतदारसंघातल्या सगळ्या तालुक्यावरती त्याचा परिणाम होत असतो. इतर कार्यकर्त्यांचे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचे हातपाय गळून जातात. त्या त्या ठिकाणची मला मानणारा वर्ग प्रत्येक सांगोला असेल, माण असेल, फलटण असेल, ती मतं माढा करमाळा असतील. गेली 35 वर्ष मी सामाजिक आणि राजकीय काम करतोय, त्या माध्यमातून असणारे आपलेशी लोक यावरती सोलापूर मतदारसंघामध्ये जवळजवळ 4,74,000 एवढा धनगर समाज आहे, तिथेही परिणाम होऊ शकतो.
मोहिते पाटलांना मदत केल्यानंतर जे पूर्वीपासूनचे तुमचे मित्र होते, माढ्यातले असतील, मानखटावमधले असतील, सांगोल्याचे असतील, ते तुमच्यावर नाराज नाहीत का?
नाही, ज्या त्या राजकीय परिस्थितीमध्ये लोक निर्णय घेतात, निर्णय हा माझ्यावरती अवलंबून नसतो. मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. सर्वसामान्य लोकांच्या ज्या भावना आहेत त्याच्यावरती किंवा त्यांच्याबरोबर मी राहतो. त्यामुळे लोकांचे मैत्रीचे संबंध वेगळे आणि इथल्या लोकांची गरज काय आहे हा भाग वेगळा. त्यामुळे मैत्रीचे संबंध कायम राहतील. मैत्रीच्या ठिकाणी मैत्री असेल.
आता तुम्ही भाजपामध्येच आहात का भाजपातून बाहेर पडला?
नाही, मी अजितदादा गटाकडे होतो, पण भाजपमध्येच असल्यासारखा होतो पूर्वीपासून. भारतीय जनता पार्टीनंच.
म्हणजे असं समजून चला तुम्ही आता भाजपमध्येच आहात, पण भाजपशी बंडखोरी केलेल्या मोहिते पाटलांना जर मदत केली तर पुन्हा भाजप तुमच्यावर पुढे जाऊन नाराज होण्याची शक्यता
नाही. कोण नाराज होतंय किंवा कोण नाही, आमच्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे ह्याला सर्वोच्च, जशी आपली ग्रामसभा असते ती सर्वोच्च असते, तशी माझ्या दृष्टीने तालुक्यातली जनता ही माझ्यासाठी सर्वोच्च आहे.
आपण 80 गावाचा दौरा केला तर त्यातून काय मतप्रवाह समोर आला, काय जाणवलं तुम्हाला?
लोकांचे अनेक मतप्रवाह आहेत. तुम्ही लोकसभेला उभं राहावं, कुठल्या पक्षाकडून राहावं, तुतारीकडून राहावं, अपक्ष राहावं.
पक्ष कुठला म्हणजे तुतारी का भाजप?
नाही, कुठेही हे काय कार्यकर्त्यांचं भाजप सोबत सुद्धा राहावं असं अनेक मतप्रवाह आहेत.
मेजर कुठला त्यातला मेजर 80 मध्ये एक 40 गावांनी असं म्हटलं, 20 गावांनी असं म्हटलं असं.
नाही, आता त्याच्यामध्ये दोन फॅक्टर आहेत. त्याला धनगर बहुल जे गाव आहेत ते म्हणतात तुम्ही निर्णय घ्या, माझ्याबरोबर राहो. मराठा समाजातली माझ्या 23 ग्रामपंचायती आहेत, त्याच्यामधल्या लोकांचं म्हणणं की आपण इकडं जाऊ, असा थोडा मतप्रवाह आहे.
भाजपकडून आपल्याला काय आश्वासन मिळालं विधान परिषद?
नाही, आश्वासनही आश्वासनं असतात. निवडणूक काळामध्ये दिलेल्या आश्वासनाला फार महत्त्व असतं असं मी मानत नाही.
तुम्हाला जर मोहिते पाटलांकडून ऑफर आली, हो आम्ही विधान परिषदला किंवा विधानसभेला तुम्हाला सहकार्य करतो, तुम्ही आता आम्हाला सहकार्य करा, तर तुम्ही भाजपचं ऐकणार की मोहिते पाटलांना सहकार्य करणार?
नाही, आमच्या कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये तो निर्णय होईल. त्यांची जे जे कोणाची ऑफर येईल, भारतीय जनता पार्टीची असेल किंवा मोहिते पाटलांची, आम्ही कार्यकर्त्याच्या समोर ठेवू आणि त्यामधून जो निर्णय होईल तो निर्णय अंतिम असेल.
त्यावेळेस युतीचा धर्म तुम्ही पाळणार का नाही कार्यकर्त्यांच्या निर्णयात?
नाही, कार्यकर्त्याच्या सोबत जाणार. आम्ही जात धर्म पाळत नाही.
तुमचा असा काय राजकीय अंदाज आहे की सोलापूर जिल्हा धरून चला किंवा माढा मतदारसंघ धरून चला, काय शक्यता काय आहे?
म्हणजे सोलापूर आणि माढा धरून चाला म्हणजे काय?
हा, या मतदारसंघामध्ये भाजप परत येईल का भाजपला धक्का बसेल?
काय अजून उमेदवारी अर्जच भरलेले नाहीत, त्यामुळे वातावरण आहे.
सोलापूरचे तर फिक्स झाले ना दोघं, सोलापूरचे तर दोघं फिक्स झाले.
वातावरण आहे अजून अंतिम टप्प्यामध्ये, शेवटच्या आठवड्यामध्ये वातावरण तयार होतं, लोकांना हे होतं. आज रोजी काही सांगता येत नाही.
वंचितचा काय फरक पडेल?
आता वंचित किंवा अजून काय तिथला <clears throat> घटकाविषयी माहितीच नाही काय.
नाही, आपल्या माढा तालुक्यात वंचितचा उमेदवार जाहीर झाला, भाजपचा आहे, आता फक्त राष्ट्रवादीचा पण झाला.
हम्म. हम्म. हम्म.
या तिघात लढत झाली तर वंचितचा फरक कुणाला पडेल या गावात?
असं <clears throat> तो मुळातच उमेदवार हा बाहेरचा असल्यानंतर वंचितचा गेल्या वेळेला आमचे विजयराव मोरे होते, माझ्या माहितीप्रमाणे 5-7 हजार मतं काहीतरी मिळाली त्यांना, 6,000. हम्म.
नाही नाही, 22.
हम्म.
म्हणजे मेजर फरक पडणार नाही असं तुला म्हणतो.
फार मोठा फरक पडणार नाही, सगळीकडे मिळून 5-10 हजार मतं मिळतील त्यांना.
खासदार रणजितसिंह निंबाळकर आपले मित्रच आहेत. जर कार्यकर्त्यांनी सांगितलं किंवा त्यांच्या विरोधात काम करायचं तर मग तुमची दोस्ताबरोबर कुस्ती होणार का?
<clears throat> नाही, मैत्री ही वेगळी, राजकारण हे वेगळं. आमच्या कार्यकर्त्यांची जी भूमिका आहे, आमच्या कार्यकर्त्यांचं जे हित आहे, आमच्या कार्यकर्त्यांचं उद्या जे भविष्य आहे आणि रणजित निंबाळकराच्या ह्याच्यामध्ये आम्ही आज बी विरोधात नाही, उद्या असणार नाही. मुद्दा भारतीय जनता पार्टीवरती आमचे सगळे लोक आणि जनता नाराज आहे. कोणा उमेदवाराविषयी नाराज, गेल्या वेळेला संजय मामा माझे मित्रच होते, तरी सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी भूमिका ठरवली, भाजप सोबतच मोहिते पाटील असतील तरी राहायचं.